खानदेश मंडळी, मी आहे तुमची सोनल अहिराव. तुम्ही पण त्यातले आहात का? जर बटाट्याची भाजी शिल्लक राहिली असेल तर त्याचं काय करावं? आता ही तुम्ही बघू शकतात की ही बघा एवढी बटाट्याची भाजी शिल्लक आहे. तर आता एवढी बटाट्याची भाजी आपण फेकू तर शकत नाही, म्हणून मी विचार केला की त्याचे आपण आता काय बनवूया, पराठे बनवूया. तुम्ही बघू शकता की मी आता एवढं पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये ही सगळी भाजी मी टाकून घेणार आहे. याच्यामध्ये थोडं एक चम्मचसारखी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, गरम मसाला आणि धना पावडर, स्वादनुसार मीठ टाकूया त्यात. हे जे पराठे आहेत ना ते खायला खूप लुसलुशीत असतात, मऊ असतात, खूप भारी लागतात, हे चवीला पण खूप छान लागतात. आता हे सगळं सारण जे आहे ते आपण एकजीव करून घेऊया आणि जर पाण्याची गरज वाटलीच तर आपण याच्यात पाणीही ॲड करू शकतो. तुम्ही बघू शकतात की मी थोडं पाणी याच्यात ॲड केलेलं आहे. आता आपलं हे पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. बघू शकतात की हे पीठ बघा किती छान असं मऊ मळले गेलेलं आहे. याला आपण आता दहा मिनिटासाठी ठेवून देऊया साईडला. त्यानंतर आपण चपात्या बनवायला घेऊया. आता आपल्याला दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण याच्या चपात्या करूया. त्याच्या आधी आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे. आता गॅस चालू करून घेऊया. असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया आपण सगळेच. पिठात आपण डीप करून घेऊया. त्यानंतर इथे लाटून घेऊया आपण. तेल लावल्यानंतर याचे पूड करूया. पूड केल्यानंतर परत पिठात डीप करायचं आहे. दोघं साईडने पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. आप तुम्ही बघू शकतात की आपला हा जो पराठा आहे तो बनून तयार आहे. आता याला आपण तव्यावरती टाकूया. आता याला मी तव्यावरती टाकणार आहे. तवा पण छान गरम झालेला आहे. पराठा इथे शिजत आहे तोपर्यंत आपण दुसरा पराठा लाटून घेऊया. तोपर्यंत आपण दुसरा पराठा तयार करून घेऊया. तसंच पूड करायचा आहे, परत पिठात डीप करायचा आणि परत असं गोल छान लाटून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता की खालचा भाग शिजलेला आहे, तर त्याला आपण आता काय करणार आहोत, पलटी मारणार आहे. आता वरच्या भागाला मी काय करणार आहे, तेल लावून घेणार आहे. हा पराठा खायला खूप छान असा लागतो, म्हणजे खूप चविष्ट लागतो. बघा किती छान असा फुगलेला पण आहे ना पराठा, असा छान फुगलेला पण आहे आणि हा संध्याकाळपर्यंत एकदम छान असा मऊ राहतो हा पराठा आणि मुलंही आवडीने खातात त्याला. हा पराठा आपला रेडी झालेला आहे. आता तव्यावरती दुसरा पराठा टाकूया आपण. अशाच प्रकारे आपण सगळे पराठे बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात की किती छान मस्त असे फोड आलेले आहेत वरती, म्हणजे याचा अर्थ की खालचा भाग शिजलेला आहे. हे बघा, परत याला आपण वरच्या भागाला असं तेल लावून घेणार आहे. खालच्याही भागाला तेल लावून घेऊया आणि दोघं साईडने छान असं खरपूस भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता की दोघं साईडने हा काय झालेला आहे, छान भाजला गेलेला आहे. आता हे पराठे खाण्यासाठी रेडी आहेत. हा पराठा तुम्ही चटणी चटणीसोबत किंवा सॉससोबतही खाऊ शकता. बघू शकतात की हा पराठा किती सॉफ्ट आहे बघा. संध्याकाळपर्यंत असंच असेच नरम राहतात हे पराठे.
आपले हे बटाट्याचे पराठे जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. बघू शकतात की किती असे छान मऊ झालेले आहेत. तुम्ही ह्या पराठ्याला सॉस किंवा लसूण आणि खोबऱ्याची चटणी मी बनवूनच ठेवलेली असते, त्या चटणीसोबतही तुम्ही त्याला खाऊ शकता. खूप चविष्ट लागतं हे. आणि हे पराठे जे आहेत ना बनवण्यात खूप सोपे आहेत. खूप लवकरच पाच ते दहा मिनिटात हे पराठे बनतात, कारण की भाजी तर रेडीच असते, म्हणून हे पराठे जे आहेत ना बनवण्यासाठी खूप सोपे जातात. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.